नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रिद्धेश व्हिडिओग्राफर आहेत. आपल्या सगळ्यांची दिवाळी उत्तम रीतीने झालेली असणार. उत्सव सगळा छान गे पार पडलेला आहे. जी एस टीमध्ये कमी झाल्यामुळे आपल्या खरेदीमध्येही बचत झाली असेल, त्यामुळे खरेदीत बचत नसली झाली तर जास्त वस्तू खरेदी केल्या असतील. एकूण आनंदोत्सव झालेला आहे. हे सगळं घडत असताना जागतिक राजकारणात भारताची प्रतिमा किती उंचावलेली आहे हे आपण बघतोच आहोत. पाकिस्तानचा पार निकाल लागलेला आहे आणि आता ऑपरेशन सिंदूरचा पार्ट टू बहुतेक लवकरच सुरू होईल असं पाकिस्तानमध्ये तर सगळ्यांनाच त्याची भीती वाटते आहे. भारतातही आपण उत्सुकतेने बघतोय की हा पार्ट टू कधी सुरू होतोय आणि एकदा पाकिस्तानचं कंबरडं पुन्हा आपण कसे मोडतोय. एक लक्षात ठेवा, पाकिस्तानला आपण जे सांगतो ना की तुम्ही पुन्हा आगळीक केली तर आम्ही तुम्हाला ठोक देऊ, ही भाषा थोडी आता बदलायला पाहिजे. आम्ही तुम्हाला ठोक देऊच म्हणजे तुम्ही पुन्हा आगळीक करायचा विचारसुद्धा मनात आणू शकणार नाही. पण हा एक वेगळा विषय आहे. मला आज आपल्याशी बोलायचं आहे ते एक आणखीन कनेक्टेड विषयाशी बोलायचं आहे. आपला पूर्वेकडचा शेजारी बांगलादेश, जिथे अमेरिकेच्या मदतीने सत्तांतर झालं आणि मोहम्मद युनुस नावाचं एक बाहुलं अमेरिकेने तिथे आणून बसवलं. नोबेल पारितोषिक विजेतं बाहुलं आहे ते, पण नोबेल पारितोषिकाची किंमत आता फार आपल्याला वाटण्याचं कारण नाही, कारण अनेक अशा लोकांना नोबेल पारितोषिक मिळालं आहे की ज्यांनी काही आयुष्यात चांगलं केलेलं नाही, आधी काय किंवा नंतर काय. मोहम्मद युनुस त्यातलाच एक प्राणी. तर त्यांच्या इथे बांगलादेशमध्ये एक atomic power station, nuclear power station बांधायचं ठ चाललं होतं. रूपपूर नावाचं ढाक्यापासनं जवळच पश्चिमेला एक गाव आहे नदीकाठी, त्या रूपपूरमध्ये त्यांना नवीन पॉवर स्टेशन बनवायचं आहे आणि ते रशिया बनवून देणार होता. त्या पॉवर स्टेशनकरता जी सगळी इक्विपमेंट होती, कारण बांगलादेशमध्ये काहीच बनत नाही, बांगलादेशमध्ये फक्त कपडे बनतात, बाकी काही बनत नाही, तर हायटेक आयटम सगळे बाहेरनं आणायला लागतात. तर ती रशियाने आणून ढाका एअरपोर्टवर ठेवली होती आणि अचानक तिथे एक मोठी आग लागली आणि ते सगळं सामान जळून खाक झालं. हे होत असताना आणखी एक विचित्र योगायोग बांगलादेशमध्ये झाला. एकतीस ऑगस्ट रोजी बांगलादेशमध्ये ढाक्यामध्ये एक वेस्टिन नावाचं फाईव्ह स्टार हॉटेल आहे. आपल्या इथे सुद्धा वेस्टिन ग्रुपचे हॉटेल्स आहेत, मुंबईत सुद्धा वेस्टिन आहे, आपल्याला माहिती आहे, वरळीलाच आहे मला वाटतं, गोरेगावला आहे वेस्टिन हॉटेल. तर त्या हॉटेलच्या आठशे आठ नंबरच्या खोलीमध्ये एक गृहस्थ राहत होते. त्यांचं नाव आहे टेरेन्स आर्व्हिल जॅक्सन, अमेरिकन नागरिक आहेत होते आणि ते स्पेशल फोर्सेसमध्ये कमांडर होते. स्पेशल फोर्सेसमध्ये कमांडर म्हणजे सैन्यामध्ये जे गु कमांडोज असतात, गुप्तहेर असतात, त्या पद्धतीची त्यांची पोझिशन होती. आणि ते बांगलादेशमध्ये काय करत होते हे कोणी अजूनपर्यंत नीट विशद केलेलं नाही आहे. एकतीस ऑगस्टला त्यांचा मृतदेह त्यांच्या केबिनमध्ये सापडला, त्यांच्या खोलीत सापडला.
आणि ते अमेरिकेचे ज्येष्ठ सैनिक अधिकारी किंवा गुप्तहेर असल्यामुळे लगेच बांगलादेशच्या पोलिसांनी त्यांचा मृतदेह अमेरिकेच्या सांगण्यावरून उचलला आणि अमेरिकन कॉन्सुलेटमध्ये नेऊन दिला. नॉर्मली असा जेव्हा मृतदेह एकदम सापडतो, म्हणजे मृत्यूचं कारण अज्ञात असतं, तेव्हा त्याचं पहिल्यांदा पोस्टमॉर्टम करण्यात येतं. पण इथे गोष्टच वेगळी, पोस्टमॉर्टम वगैरे काही केलं नाही, उचलला आणि अमेरिकन कॉन्सुलेटला देऊन टाकला, अमेरिकन एम्बॅसीला. अमेरिकन एम्बॅसीनी त्याची काळजी घेऊन तो परस्पर अमेरिकेला घेऊन गेले. आता हा मनुष्य तिथे कशाला आला होता, हा मनुष्य तिथे काय करत होता, याच्याबद्दल काहीही बातमी अमेरिकेच्या माणसांनी दिली नाही, अमेरिकन सरकारने दिली नाही, बांगलादेश सरकार तर देणं शक्यच नव्हतं, बांगलादेशचे पोलीसही गप्प होते. घटना काय घडली आहे सगळे लोक चक्रावून गेलेले आहेत. बरं, इथे योगायोग संपत नाही. आणखीन एक योगायोग म्हणजे एकतीस ऑगस्टलाच नरेंद्र मोदी हे टियानजिन नावाच्या चीनच्या शहरात गेले होते, कारण तिथे Shanghai cooperation organisation S C O त्यांची शिखर परिषद होती. भारत शांघाय कॉर्पोरेशन कॉपरेशन ऑर्गनायझेशनचा मेंबर आहे, रशिया पण आहे, चीन पण आहे. तर तिथे रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन जे भारताचे घनिष्ठ मित्र आहेत, नरेंद्र मोदी आणि शी जिनपिंग जे चीनचे प्रमुख आहेत, त्या तिघांची भेट व्हायची होती. ती भेट अमुक एका वेळेला ठरली होती. त्या भेटीच्या आधी पाऊण तास नरेंद्र मोदी ज्या हॉटेलमध्ये उतरले होते त्या हॉटेलसमोर एक मोटार थांबली आणि त्या मोटारमध्ये खुद्द पुतीन होते. आणि पुतीननी मोदींना विनंती केली की तुम्ही माझ्याबरोबर त्या कार्यक्रमाला चला. मोदी त्यांच्या मोटारीत बसले. हे सगळ्या सगळ्या जगाने ते पाहिलेलं आहे, हे काही गुप्त ह्याच्यात काही नाही आहे. आणि त्यानंतर मात्र पंचेचाळीस मिनटं ती मोटार कुठेतरी थांबून ही मंडळी आपसात चर्चा करत होती. लक्षात ठेवा, पंचेचाळीस मिनटं ही चर्चा चालली होती. कुठे? रशियन अध्यक्षांच्या मोटारीत. आणि रशियन अध्यक्षांची मोटार मॉस्कोहून ढाक्याला आणण्यात आलेली होती, मॉस्कोतली ढाक्यातली मोटार नव्हती. लोकांना काय वाटलं की हा जो अमेरिकन गुप्तहेर मारला त्या गुप्तहेराने बहुतेक मोदींच्या मारण्याची सुपारी कोणाला तरी दिली असावी, ते रशियाला कळलं आणि म्हणून रशियाने त्या गुप्तहेराचा खून केला आणि मोदींना वाचवलं. अशी बातमी इंटरनेटवर खूप दिवस फिरतीये. परंतु मला ह्याच्याबद्दलच बोलायचं आहे. दोन तीन गोष्टी आहेत. एक तर ही बातमी कोणीही त्याला दुजोरा दिलेला नाही, भारत सरकारने नाही, अमेरिकन सरकार तर देणं शक्यच नाही, बांगलादेश सरकार नाही, रशियन सरकार नाही, कोणीही त्याला दुजोरा दिला नाही. त्याच्याचबरोबर काय झालं, हा एक तारखेचा कार्यक्रम आटपून मोदीजी जेव्हा परत भारतात आले तर एक सेमीकंडक्टरच्या लोकांचा एक सेमिनार होता दिल्लीमध्ये, त्याच्या उद्घाटनाला मोदीजी आले होते आणि लोकांनी टाळ्या वाजवल्या. तर मोदीजी म्हणले, मी चीनला गेलो म्हणून या टाळ्या आहेत का मी सुखरूप परत आलो म्हणून या टाळ्या आहेत, असा एक त्यांनी विनोदी प्रश्न विचारला. लोकांना वाटतं की मोदींवरती खुनी हल्ला होणार होता, त्यातनं मोदी वाचले आणि म्हणून मोदी यांनी ही गोष्ट अशी सांगितली लोकांपुढे. माझा स्वतःचा याच्यावरचा विचार थोडा दुसरा आहे.
सी I A अमेरिकेची जी गुप्तहेर संस्था आहे, सेंट्रल इंटेलिजन्स एजन्सी, ज्यांच्याकडे अमेरिकेच्या बाहेर जे काही गुप्तहेर कारवाया करायच्या आहेत ते आहे. अमेरिकेच्या अंतर्गत ज्या गुप्तहेर कारवाया आहेत ते Federal Bureau of Investigation F B I यांनी करायच्या असतात. पण या सी I एचा इतिहास अतिशय वेगळा आहे. याच्या आधी त्यांनी अनेकदा राष्ट्रप्रमुखांचे खून घडवून आणलेले आहेत. चिलीमध्ये जेव्हा राष्ट्रपती म्हणून साल्वादोर आयेंदे निवडून आले आणि ते भा अमेरिकेच्या दृष्टिकोनाशी सहमत नव्हते आणि अमेरिकेच्या तंत्राने चालणार नव्हते, म्हणून सी I एने त्यांचा खून करवला. हे सगळं नोन आहे, म्हणजे याच्यात काही मी नवीन गोष्ट तुम्हाला सांगतोय असं नाही. लिबियामध्ये कर्नल गद्दाफी होता, त्याने अमेरिकेचा ऐकायला नकार नकार दिला, त्याला अमेरिकेने उडवून लावला. इराकचं तर आपल्याला माहिती आहे, सद्दाम हुसेन अमेरिकेच्या बोलण्याने दूध पित नव्हता, त्यामुळे सद्दाम हुसेनला सुद्धा मारून टाकण्यात आलं, त्याला पकडलं, तुरुंगात घातला आणि फाशीच देण्यात आली. त्यामुळे सी I A असं करू शकत नाही असं मला म्हणायचं नाही आहे. आत्ताची वेळ सी I A असं करण्याला योग्य नाही आहे हे मला सांगायचं आहे. त्याची तीन कारणं आहेत. एक म्हणजे लिबिया झालं काय किंवा चिली झालं काय, छोटे छोटे देश आहेत. भारत हा खूप मोठा देश आहे, जगातला सर्वात जास्त लोकसंख्येचा देश, जगातली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था, टेक्नॉलॉजीमध्ये सुपर चाललेलं आणि तिसऱ्या क्रमांकाची आर्मी, तिस दुसऱ्या क्रमांकाचं तिसऱ्या क्रमांकाचं हवाई दल, असा हा बलाढ्य देश आहे. अशा बलाढ्य देशाच्या राष्ट्रप्रमुखाला जर त्याला खून कोणी केला आणि ते जर कळलं, पहिली गोष्ट म्हणजे दुर्दैवाने जर मोदींचं काही बरं वाईट झालं तर राज्य राहुल गांधीला खचितच मिळणार नाही आहे. भाजपतलेच कोणीतरी श्रेष्ठ तिथे येतील आणि जर त्यांना कळलं की हे जे वाईट झालं आहे याच्यामध्ये अमेरिकेचा हात होता, तर ते अमेरिकेवरती सुद्धा दोष ठेवायला मागे पुढे पाहणार नाही आहेत. अमेरिकेची हवा टाईट करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहेत आणि गरज पडली तर ते ते वापरली जाईल. त्यामुळे अमेरिका असा धोका पत्करणार नाही. त्याचं तिसरं कारण आहे, अमेरिका सध्या चीनशी प्रचंड प्रमाणावर स्पर्धा करत आहे आणि स्पर्धा कशाला, तर जगातला सर्वात श्रेष्ठ देश कुठला, सर्वात जास्ती ताकदवर देश कुठला, सर्वात जास्ती श्रीमंत देश कुठला, सर्वात जास्ती संशोधनं होतात असा देश कुठला, तर तो अमेरिका आहे का चीन आहे, याच्यामध्ये सध्या या दोन देशांमध्ये भांडणं चालू आहेत. अमेरिकेला जर चीनवरती हल्ला करायचा झाला किंवा चीनला व्यसन घालायची झाली तर ती अमेरिकेला एकट्याला घालता येईल असं नाही. इनफॅक्ट जेव्हा अमेरिकेने भारतावरती ते प्रचंड प्रमाणाचे टॅक्सेस लावले, ड्युट्या वगैरे लावल्या, तेव्हा अमेरिकेला त्याची जागा दाखवण्याकरताच मोदीजी टियानजिनला गेले होते की चीन आणि रशियाशी आम्ही जर सम्मिलित झालो तर आर I C म्हणजे रशिया इंडिया चायना हे जर त्रिकूट एकत्र आलं तर अमेरिका आणि युरोपियन देशांची पलटाफुरी थोडी होईल.
हे त्यांना कधीही होऊ द्यायचं नाही आहे. त्यामुळे अमेरिकनच्या अमेरिकेच्या गुप्तहेर संस्थेनी किंवा अमेरिकेच्या डीप स्टेटनी पंतप्रधान मोदीं मोदींच्या जीवाला काही बरं वाईट करावं इतके ते मूर्ख असतील असं मला वाटत नाही. कारण असं काही झालं तर सगळ्या लोकांचं जनमत अमेरिकेच्या विरुद्ध जाईल, सगळ्या विश्वाचा जनमत अमेरिकेच्या विरुद्ध जाईल आणि अमेरिकेला ते आता परवडणारं नाही आहे. त्याचं कारण चीन आणि अमेरिका काही बाबतीत सध्या तुल्यबळ आहेत. आपण परवाच बातमी वाचली असेल, तैवानच्या सामुद्रधुनीमध्ये अमेरिकेने एक एक प्रचंड मोठं विमानवाहू जहाज निमिट्स या नावाचं तिथे ठेवलं. अमेरिकेच्या विमानवाहू जहाजांची नावं ही अमेरिकेच्या कुठल्या कुठल्या जनरल किंवा राष्ट्राध्यक्षांच्या नावाची असतात. जनरल निमिट्स जे अमेरिकेचे फार मोठे जनरल होऊन गेले त्यांच्या नावाची ही युद्धनौका आहे, विमान वेदी विमानवाहू जहाज आहे. त्या जहाजावरनं उडली दोन विमानं, एक हेलिकॉप्टर आणि एक विमान. मला वाटतं एफ एटीन हॉर्नेट जातीचं फायटर होतं, आणखीन हेलिकॉप्टर अमेरिकेचं नेहमीचं जे हेलिकॉप्टर असतं ते होतं. ती उडली पण त्यांना लँड करता आलं नाही आणि ती पडली, त्यातली माणसं मेली, ती हेलिकॉप्टर आणि विमान सगळं नष्ट झालं. तुमच्याच विमानाच्या धावपट्टीवरती, तुमचाच जो विमानवाहू जहाज आहे त्याच्या धावपट्टीवरती तुम्हाला का उतरता आलं नाही? ऑफिशियल कारण हे दिलेलं आहे की वेदर एकदम बदलला वगैरे वगैरे, ते खरं कारण नाही आहे. खरं कारण हे आहे की चीननी अतिशय स्मार्ट टेलिकम्युनिकेशनची यंत्रणा तयार केलेली आहे, वायफाय यंत्रणा तयार केलेली आहे, ज्याच्याद्वारे विमानांना मिळणारे सिग्नल्सच त्यांनी बंद करून टाकले. लँडिंग जेव्हा करतात, हलत्या विमानवाहू नौकेवर जेव्हा लँडिंग करतात तेव्हा प्रिसिजन लँडिंग असतं आणि त्यावेळेला कॉम्प्युटरची प्रचंड मदत घेतली जाते. त्या कॉम्प्युटरमधनं तुम्ही रनवेवरच्या किती लांब आहात, डावीकडे आहात का उजवीकडे आहात, असे सिग्नल्स येत असतात आणि त्याप्रमाणे विमानाचे जे कंट्रोल्स असतात त्या कंट्रोलची हालचाल करून विमान बरोबर नेम धरून तिथे उतरेल अशी सोय केलेली असते. पण ते सिग्नल्स नीट येत नव्हते, त्यामुळे त्या विमानाला उतरताना कुठेतरी गडबड झाली आणि ते जाऊन कोसळलं, समुद्रात कोसळलं. चीनने दाखवून दिलं की आमच्या इथे येऊन तुम्ही जर दादागिरी कराल तर ते चालणार नाही, आमचीसुद्धा टेक्नॉलॉजी काही अगदी वाईट नाही आहे. गोष्ट खरी आहे, चीनची टेक्नॉलॉजी अमेरिकेपेक्षा कमी चांगली असेल, पण या प्रकारच्या गोष्टी करायला ज्या लां लांड्या लबाड्या करायला लागतात त्या चीन एकदम माहीर आहे. आणि ते होऊ नये म्हणून आता अमेरिकेला गरज कोणाची आहे तर भारताची आहे. चीनशी टक्कर घेऊ शकेल असा कुठला देश आहे आणि असा कुठला देश आहे ज्याची चीनशी सीमा बांधलेली आहे, त्यामुळे चीनशी टक्कर घ्यायची असली तर त्याचा भारतालाही फायदाच होणार आहे. चीन त्यांनी घाबरायला लागेल आणि असं जर झालं तर अमेरिकेचं पारडं वर जाईल. हे होण्याकरता भारतीय सैन्य, भारतीय सरकार, भारतीय जनता या सगळ्यांना अमेरिकेने तातडीने सपोर्ट करायला पाहिजे. आणि ती चिन्ह आता दिसायला लागलेत. त्यांना असे कार्यक्रम बहुतेक दिल्लीत करायचे आहेत की आम्ही आणि भारत मित्र आहोत, आमची मैत्री प्रगाढ आहे, हे टेरिफ वगैरे सगळं जाऊ दे. आता टेरिफही लाईनीवर आलेत. आता असं म्हणतात की पंधरा टक्क्यावरती टेरिफ येईल, जो चाळीस आणि पन्नास आणि शंभर टक्क्यावरती नेला होता तो सुद्धा खाली येईल. कारण तैवानच्या सामुद्रधुनीत जर अमेरिकेची विमानं आणि हेलिकॉप्टर पडत असले तर चीनकडनं प्रचंड मोठा धोका संभवतो. या धोक्याला तोंड देण्याकरता भारतासारखा मित्र अमेरिकेच्या बाजूने असणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे क्वाडचे जे एक्सरसाइजेस व्हायचे, ज्याच्यात America, U A E, Australia आणि जपान सम्मिलित आहेत, त्या क्वाडच्या एक्सरसाइजमध्ये सुद्धा अमेरिकेने पुढाकार घेतलेला आहे. मध्ये जरा त्याच्यावरती चर्चा नव्हती, आता ते एक्सरसाइजेस याच महिन्यात ते एक्सरसाइजेस सुरू व्हायचे आहेत आणि ते भारताच्याच मदतीने भारताच्याच समुद्रात ते एक्सरसाइजेस व्हायचे आहेत. याचा अर्थ असा, अमेरिका आता पूर्णपणे भारताला आपल्या गोटात ओढायला सावरलेली आहे. त्यांनी रशियाच्या तेलावरती निर्बंध, आता पुन्हा कडक निर्बंध, रशियन तेल कंपन्यांवरती निर्बंध घातलेले आहेत आणि भारताने त्यालाही तोड काढलेली आहे. भारताने ते तिकडनं तेल न घेता अमेरिकेतनं आपण मका घेणार आहोत. अमेरिकेला मका आपल्याला विकायचाच आहे. तो मका जेनेटिकली मॉडिफाईड म्हणजे कृत्रिम जनुक जनुकं टाकून बनवलेला असल्यामुळे आपण तो खायला वापरणार नाही आहोत. आपण त्या मक्यापासून इथाईल अल्कोहोल बनवणार आणि ते इथाईल अल्कोहोल वीस टक्क्यापर्यंत तरी कारच्या फ्युएलमध्ये मिक्स करता येतं असं आपण सिद्ध केलेलं आहे. म्हणजे तिकडनं आपल्याला फॉरेन एक्सचेंज वाचेल. त्यामुळे जागतिक पटावरती वेगळ्या वेगळ्या स सत्तांची, अधिसत्तांची मांडणी बदलती आहे. आपण त्याच्याकडे लक्ष ठेवूया. MahaMTमध्ये आम्ही तर त्याच्यावरती डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवतोय. काहीही नवीन घडलं तर आम्ही आपल्यापुढे घेऊन येऊ. परंतु ही जी बातमी पसरली की पंतप्रधान नरेंद्र मोदींना मारण्याचा कट होता वगैरे, मला ही बातमी खरी वाटत नाही. कोणीही या बातमीला दुजोरा दिलेला नाही आहे. कट कारस्थानाच्या बातम्या अशा उठत राहतात, मला ही खरी बातमी वाटत नाही. आपल्याला काय वाटतं ते आपण आपल्या कमेंट्समध्ये कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपण हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल आपल्याला धन्यवाद आणि नमस्कार.